आज पत्रकार परिषद घेण्यात आली, काय नेमकी घोषणा केली?
महाराष्ट्रातल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हणजे सोयाबीन कापसाला दरवाढ मिळण्यासाठी, हक्काचा पीक विमा शंभर टक्के मिळण्यासाठी आणि दे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, शेतीला मजबूत कंपाऊंड करण्यासाठी या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही तीन सप्टेंबरपर्यंत सरकारला मुदत दिलेली आहे. तीन सप्टेंबरपर्यंत सरकारने जर का आम्हा शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही तर चार सप्टेंबरपासून सिंदखेड राजाला मा जिजाऊंचं जे जन्मस्थान आहे, जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानाच्या राजवाड्यासमोर मी स्वतः बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. माझ्याबरोबर हजारो शेतकरी असतील आणि महाराष्ट्रातला शेतकरी चार सप्टेंबर पासून तुम्हाला रस्त्यावर दिसेल. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज अडतीसशे रुपयानं सोयाबीन विकल्या जात आहे आणि सोयाबीनचा उत्पादन खर्च सात साडेसात हजार रुपये, किमान सोयाबीनला सात हजार किमान आणि नऊ हजार कमाल असा भाव मिळाला पाहिजे. कापसाला किमान दहा हजार आणि साडेबारा हजार कमाल भाव मिळाला पाहिजे ही मागणी आहे. आणि मार्च पर्यंतच हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे होता, तो मिळाला नाही. आणि महाराष्ट्रातला शेती उद्योग तोट्यात असल्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंबानी अदानीचं जसं तुम्ही कर्ज माफ करता राईट ऑफच्या नावाखाली, तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ करा, ही आमची मागणी आहे. या मागण्या घेऊन आरपारची लढाई आम्ही चार सप्टेंबर पासून या महाराष्ट्रामध्ये लढणार आहोत. ही लढाई संघटनेपुरती पक्षापुरती नसेल तर महाराष्ट्रातल्या सबंध शेतकऱ्यांनी जात धर्म पक्षभेद विसरून या लढाईमध्ये सामील व्हावं अशी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे.
आपण स्वतः आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे करणार आहात आणि विधानसभेच्या अ, निवडणुकीपूर्वी आपण हे आंदोलन करतायत, याचा राजकीय आरोप प्रत्यारोप अ, होईल, त्यावरती काय सांगाल?
मला असं म्हणायचंय की आम्ही काय आंदोलन आत्ताच करतोय का? बावीस वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय. दर महिन्याला दर पंधरा दिवसाला आमची आंदोलन चळवळी आम्ही करतो. मागच्या वर्षी आंदोलन केलं, मग तेव्हा निवडणुका होत्या का? त्याच्या मागच्या वर्षी केलं. दरवर्षी आम्ही हे करतो आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतो. ज्या पुढाऱ्यांना स्वतःचं अपयश लपवायचं आहे असे पुढारी असे आरोप करून आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यात दम आहे, तुमच्यात हिंमत आहे तर जाऊन बसा आणि सोयाबीन कापसाला भाव द्या, कर्जमुक्ती आणि पीक विमा द्या.
मंत्री तानाजी सावंत यांनी अ, शेतकऱ्याला अवाच्य भाषेत अ, बोलत अ, अवकात काढले.
आता खूप झालं. या पुढाऱ्यांनी जर का आता शेतकऱ्याला खालच्या भाषेत बोललं इथून पुढं किंवा त्यांची निंदा नालस्ती केली शेतकऱ्यांची, म्हणजे त्यांची मानहानी होईल असं जर का बोलले तर त्या पुढाऱ्यांना हिसका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जसं अॅट्रॉसिटी कायदा केलेला आहे, कुठल्याही मागासवर्गीय व्यक्तीला बोलल्यावर जर त्याला अॅट्रॉसिटी होते दाखल केल्या जाते, तसं शेतकऱ्यांना सुद्धा अर्वाच्य भाषेत जर कोणी बोललं, त्याला मानहानीकारक बोललं तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा अॅट्रॉसिटी सारखा कायदा तयार केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.